का हो पंचकुला, तुला नागपूरच्या मायावाल्या मावस बहिणीला पत्रिका दिली का? माय त्या मंदिवा पोराच्या वेळेस पत्रिका नाही दिली बहिणा तुला तिले. अं, काय लहान बोलत होती बहिणा ते मला. हां, लहान बोलत होती. हो ना बाई, दिली ना, आठवणीनं दिली बापा या बारीनं. मागच्या बारीनं काय जुनं बापा कशी काय भुलून गेली होती पत्रिका द्यायची तर. अं, या बारीनं सर्वात पहिले ताईलाच पत्रिका दिली आणि आठवणीनं दिली बापा. हां, मागच्या बारीनं भुलूनच गेली होती हो माय ताईला पत्रिका द्यायची. हो बाई ना, आता आखरी लग्न आहे त्या घरचं, सराईले पत्रिका दे. हां, आठवणी आठवणीनं. हो ना, या बारीनं पुरी लिस्टच बनवून टाकली मी ना, आणि बरोबर आठवणी आठवणीनं आता सराईला पत्रिका देऊ राहिली. आता आखरी लग्न आहे बाई, सरे बी येतील आता लग्नामध्ये लोक म्हणतील आखरी लग्न आहे याच्या घरचं, तर चला हां सरेच येतील आता लग्नामध्ये. अं, आता पाहुणे बी चालू होऊन जातील. पाय ना, त्या सुनीले मी ना म्हटलं म्हणून आली तरी ते, नाही तर तुला तर अजून बी ठेवली असती मायबापाच्या घरी आराम करायला. हां, मी ना म्हटलं म्हणून तेवढी आली तरी ते. हां, घरी आपल्या लग्न आहे देराचं आणि तिथं जाऊन बसली होती मायबापाच्या घरी. हां, तुला बी काही लाज नाही आहे, काही म्हणत नाही सुनायले तू. काय म्हणावं बाई, काय म्हणावं, जे ऐकते त्याला बोलसान, जे ऐकतच नाही त्याला काय बोलसान, काय बोलसान. हो ना, तू ड्रेस घालून घुमू देऊ राहिली होती ना त्याले पुऱ्या गावातनी, मस्त ड्रेस घालू घालू घुमत होत्या. आता एवढे पाहुणे रावणे आले असते त्याच्यासमोर बी त्यानं ड्रेस घातला असता. हो हो बाई, हे तर बरोबर बोलल्या तुम्ही. तुम्ही आल्या म्हणून त्याला बोलली तरी थोडी, तर आता ताईनं ड्रेस नाही, आता साड्या घालू राहिल्या, नाहीतर ड्रेस घालूनच घुमल्या असता पाहुण्यासमोर बी. तुझ्या सुनाईले काही आहे काळजी आहे त्या सुनाईले काही कायची काळजी हो बाई? किती वेळचं बसेलो आपण इथं, चहा आणतीन का काही आणतीन? हां, काही विचारतीन नाही चहा पाहिजे का काय पाहिजे, त्याला सांगाच लागते, हर गोष्ट सांगा लागते. चहा द्या बाई, जेवायला द्या बाई, पाणी द्या बाई. हां, मनानं तर कधीच आणत नाही. नाही ना बाई, कामात नाही असतील ना, आता कामं बी वाढले ना. हो हो, आमच्या टायमाला कामच नव्हते, आम्ही सर कामं करून सर करून सर ते आमच्या सासू सासऱ्याले चहा घी देऊन सर करत होतो. हां, आणि यायले का करायला होते बाप्पा, का होते जवान आहेत ना. हां, बुड्या आहे का? थांबा सांगतो चहा. सुप्रिया, अ सुप्रिया, चहा आणो बाई. हां, किती वेळचं बसलो आम्ही, चहा आण ना. सांग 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 तू सुनायले, त्या सुनायले समजतच नाही की चहा द्याव का काही द्याव. बुड्या माणसाला चहा लागत असते थोड्या थोड्या वेळामध्ये, त्याला समजतच नाही. सांग, हर एक गोष्ट शिकव आता त्या सुनायले तू. त्या सुनाईच्या गप्पा गोष्टी चालू असेल ना बाई ना. हां, काय डिस्टर्ब करते त्याले, त्याच्या तर गप्पा गोष्टीच सरत नाही, दिवसभर बोलत राहतात बिचाऱ्या, कुचू कुचू करत राहतात, काय बोलतात तर काय जुनं. नाही हो बाई, कामं करत असतील ना. कायचे कामं करतात बाप्पा, एक तर बसेल असतात, नाही तर गोष्टी करत राहतात, बस दुसरं काय काम आहे तर सुनाईले. सुप्रिया, आणो बाई चहा लवकर लवकर आण. का हो माय बाई ताई, अं, ह्या आत्या कधी आल्या तर कधी आल्या ह्या आत्या? हो माय, दोन तीन दिवस झाले आलेले आहे त्या आत्या. माय बाई काय आपल्या सासूबाईचे कानं भरले माय ताईनं आल्याबरोबर. निरा तुझ्या सुनाईला ड्रेस घालू देतं, नशी करतं न तशी करतं. माय जो जो बोलल्या, ड्रेसच घालणं बंद केले म्हणून तर आपल्या स- सासूबाईनं आपले ड्रेसच घालणं बंद केले. काही नाही, आपल्या सासूबाईला ड्रेस घालणं पसंत नव्हतं आपले. लय दिवसाची म्हणत होती ड्रेस घालतात सुना, ड्रेस घालतात, कोणाची सून ड्रेस नाही घालत आणि माझ्या सुना घालतात, पोराईनं डोक्यावर चढून ठेवल्या. लय दिवसाची आपल्या ड्रेसाच्या नादी लागली होती आपली सासूबाई बी, आणि ते कारणच भेटलं मग. काय माहिती बाई, आपली सासूबाईच कम होती का, आता ह्या आत्याबाई बी येऊन बसल्या. हो बाई ना, काय करावं काही समजून नाही राहिलं बाई ना आता मला तर. तुम्हाला एक गोष्ट सांगू का ताई, घरात नव्वद पर्सेंट भांडण आहे ना तर नातेवाईकच लावत असतात.
हो बैना, पण सरेच नातेवाईक नसतात बैना, तसे सरेच नसतात. आता ते पाय बरं आपली खामगावली आत्या किती चांगली आहे बैना, ते किती चांगली आहे. हां, किती चांगलं सांगत राहते आपल्या सासूबाईले, सुना आहे तुया चांगल्या आहे, असं आहे तसं आहे. हां, ह्याच आत्या अशा काऊन आहे काय माहीत बैना. हो बैना, ते खामगाववाली आत्या आलीच नाही, आलीच नाही, ते कधी येते काय माहीत. ते आत्या आली की दाखवते मग याचा राहिले. हां, मग कशा बोलतात आपल्याला, मग पाहू आपण. हो माय, त्या आत्याच्या मागं बी लय टेन्शन आहे, ती त्याच्याही घरी काही बरोबर नाही चालू, सुना काही चांगल्या नाही आहे त्या आत्याच्या. हो बाई ना, असंच असते, चांगल्या लोकायले तर चांगले लोक भेटतच नाही, वांगल्याले चांगलं भेटत असते नाही. अं, तुम्ही फोन करा ना, फोन करा ना खामगाववाल्या आत्याले, कधी येते विचारा ना. हा करा लागेन, फोन करा लागेन, फोन करीन मी त्या आत्याले. ह्या आत्यानं तर जिना हराम केलं बाई ना, आपलं जिना हराम केलं. हो माय बाई, आली तेव्हापासून निरा कानच भरणं चालू आहे पुरं. काही झालं की तुया सुना अशा, तुया सुना तशा, माया सुना मीनं अशा ठेवल्या तशा ठेवल्या, अशा दाबून ठेवल्या, माया सुना माझ्या शब्दाच्या खाली जात नाही, तुया सुना तुया ऐकत नाही. माय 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 माय, तू तर आता आली, तू आता आली, मी तर दोन दिवस झाले सहन करू राहिली माय, दोन दिवसापासून ऐकू राहिली बोलणे. सुप्रिया, सविता, तुम्हाला ऐकू नाही राहिलं का मा? ऐकू नाही राहिलं का तुम्हाला? चहा आणा म्हणून राहिली ना माय, केवढ्या वेळची आवाज देऊ राहिली. हां, एकीचाही आवाज नाही उरायला लगे. पाना बाई पाना, आ, काही ना काही खुटी काढलीच अशी नात्यानं, म्हणून तर आपल्या सासूबाई आपल्याला अशा बोलू राहिल्या. हो माय, त्याला काही कामधंदाच नाही आहे दुसरं, तेच काम आहे. चला कामाला लागा, कामाला नाही लागेल दिसलं तर अजून बोलीन. चला किचनमध्ये चहा नाश्ता बनवू चला. हो चाल माय, दोन मिनिट सुकानं बसू येत नाहीत. हट माय बाई, चला कामं करू, नाही तर अजून आपल्याला बोलतील. साडीमध्ये कामही नाही सुचत मला, तर कामही नाही सुचत साडी घालून. हो माय, मलाही नाही सुचत कामं.
आई, मोठ्या आत्याला आणलं हो मी ना, आली मोठी आत्या.
बापा बाई, अं, सांगितलं नाही काही नाही, एकदमच आल्या लगे. हां, सांगायला तर पाहिजे होतं की येऊ राहिलो म्हणून. आणि तुला कसं माहित रे की आता येऊ राहिली म्हणून?
आई, मला दादाचा फोन आला होता. दादा म्हणे आई बस स्टँडवर आहे म्हणे, घ्यायला जाय म्हणे. मला ऑफ होता तर मी म्हटलं ठीक आहे, आणून घेतो म्हणून मी आत्याला घ्यायला गेलो आणि घेऊन आलो आत्याला.
माय बाई बाई, सांगायला तर पाहिजे होतं की येऊ राहिली म्हणून मी. माय बाई, काय सांगा लागते व, काय सांगा लागते, काय त्रास द्या लागते कोणाले. म्हटलं येतो वजे वजे आम्ही दोघी आजी नात्या. त्याच्यात कायचा त्रास नाही, त्याच्यात कायचा त्रास. काय हो बाई, मला तर सांगते की येऊ राहिली म्हणून मी. हां, मलाही नाही सांगितलं लगे तुला. जाऊ दे ना, आली ना मी आता, आली ना.
आई, चाललो मी ड्युटीवर, माझी ड्युटी आहे, मी चाललो.
काऊन रे बापा, थांब ना आता, थांब ना, चहा घे पिऊन जाय ना.
नाही आई, माझा टाईम नाही आहे, माझी ड्युटी आहे आता, मी अं, चाललो ड्युटीवर, चहा घेऊन घे.
बरं ये मग.
आत्या बसा, येतो मी. हा.
हो ये बापा, ये ये. विकास ना एकच बार फोन केला अं, जीवनले, म्हणे की आई एस टीत नाही आहे म्हणे बा बसेल, मोठं स्टँडवर जाय म्हणे आईले घ्याले. तर म्हटलं एका शब्दावर आलं म्हटलं तुझ्या पोरगा. आणि लगे माई एस टी मोठं स्टँडवर यायच्या पहिले उभाही होता म्हटलं तिथं. आणि मी पोचली तर बॅगी घेतली लगे हातात आणि चाल म्हणे आता आपली गाडी आहे म्हणे तिथं उभी म्हणे, तुला सोडून देतो म्हणे घरी. हो तसे मानादानाचे आहेत माय पोरं, तसे मानादानाचे आहेत. चांगलं शिक्षण दिलं तुला पोराईले, चांगलं शिक्षण दिलं. हो बाई, गोष्टीच करत राहशील का? ये ना बस ना पहिले. हो मंगला, येतो ना, बसतो ना बाई ना. तू आली बी का लगे? हो ना बाई, मी आली ना. तुला तर फोनवर सांगितलं होतं मी ना की मी अं, लवकर जाणार आहो म्हणून. आई माय, हो हं, मी तर भुललीच. बाई या ना, बसा ना, बसा. हां हां बसतो बसतो. अं, बाई पिऊ ये ना, ये इकडे ये, ये बस माहीत ये ये बाई पिऊ ये. ओळखलं नाही का तुला मला? ओळखलं नाही का? आजी, आजी हो ना मी आजी. ये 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 बाई ये.
हो ना, तुम्ही आजी आहे ना, ओळखलं मी ना, ओळखलं तुम्हाला.
मग ये बाई ये, ये माझोडी ये बस.
हो आजी, बसतो ना मी, बसतो.
ये बाई बस बस. बिस्किट खाता का? हां बिस्किट खाता का तू?
हो आजी, बिस्किट खातो मी आणि चॉकलेट बी खातो. मला चॉकलेट खूप आवडते, लय आवडते मला चॉकलेट.
बरं बरं, हां तुझ्या काकाले चॉकलेट सांगतो मी. काका दुकानात आहे ना, दुकानात आहे. अं, दुकानातून येता येता चॉकलेटचा डब्बा घेऊन ये म्हणतो बाईसाठी आपल्या. हां चॉकलेट बोलवतो मग मी दुकानातून. हां त्यासाठी थांब थोडा वेळ.
हो आजी, मला चॉकलेट लय आवडते, लय आवडते मला चॉकलेट.
का नो बाई, इथं बी घेऊन आली का लगे नातीले? घरी तर दिवसभरच वागवतो नातीले, पण आता इथं तर एकटी येते माय, सोडून देते आपल्या सुनीच्या भरोशावर, वागत बसते ते आपल्या पोरीले आपस. तू काय घेऊन आली? हां तू काय घेऊन आली त्या नातीले? वागू द्यायला पाहिजे होतं ना सुनीलेच, का तूच वागत बसशील का? अं, माई नात आहे, आली माझ्यासोबत, मांगावर आहे तिले. हां मी नच वागवलं तिले लहानपणापासून, ते मांगावर आहे, तिच्या आईच्या अंगावर कमी आहे, मांगावर जास्त आहे, म्हणून मी तिला घेऊन आली. घेऊन आली, काय झालं घेऊन आली तर? काऊन तर तू सून नाही वागू शकत का आपल्या लेकराले? सून नाही वागू शकत का? अव ते जॉब करते ना, जॉब करते, ते जॉबही करीन आणि पोरीलाही कशी वागवीन, म्हणून मी तिला घेऊन आली. ते पाहत बसते तिचं. तू का लेकरं वागवासाठीच आहे का? नोकरानी आहे का तू? माय बाई व काही बोलतो बाई ना तू. हां आपले नातू गे- नात वागवणं का नोकरानी पण आहे का? हां नोकरानी आहे का मी? हां मी आजी आहे त्या लेकराची, मी तर वागवणारच ना. जाऊ दे माय, तुला काही समजत नाही. आपल्या सुनीले जॉब करायला लावतं. हां काय कर काय करायला लावतं जॉब? त्या घरी कायची कमी आहे लगे जॉब करायला लावतं आपल्या सुनीले. आता शिकेल सवरेल सून आहे, हां आणि काय करीन घरी बसून? म्हटलं कर बाई जॉब, मी वागवतो लेकरं, मला कामच काय आहे दुसरं, घरी बसतो आणि लेकरं बाकरं वागवायचंच काम आहे, तेवढंही काम नाही करू शकत का मी? लेकरं वागवतो ते जॉब करते. बाई तुम्हाला एक गोष्ट सांगू का, लग्नानंतर जॉब करणं शिक्षण करणं हे मला नाही आवडत. ते लग्नाच्या पहिलेच पोरीला शोभा दि- दिसते, ते लग्न झाल्यावर शोभा दिसत नाही, मला नाही आवडत बा ते. काय होते व जॉब केला तर काय होते? तू काहीच्या नांदी लागली का? हे मंगला काही बी बोलते, काही बोलते, हे हे भांडण लावायचीच कामं करते, हिच्या नांदी नको लागू तू. ओ बाई काही नाही बोलत मी, मी जे खरं आहे ते बोलतो. आपल्याला तोंडावर बोलणं येते बा, मागं बोलणं नाही येत आपल्याला. माहीत आहे मला किती तोंडावर बोलणं येते तुले, लोकांच्या घरामध्ये भांडणं लावणं येते तुले, बाकी काही नाही येत. माई बाई हे माई बहीण आहे का दुश्मनी नाही हो माय? तू बहीण आहेस का दुश्मनी नाहीस माईवाली? तू माई बहीण आहे म्हणून तुला समजावून सांगू राहिली बहीण मी, समजून जाय. आपल्या सुनाईले एवढं धाकात नाही राबात नाही ठेवणं बंद कर, थोडंसं त्याच्या मनानं राहू देत जाय राहिले. सुना ऐकतीन ऐकतीन आणि सुनाच्या डोक्यावरून पाणी गेलं तर मग अशा तुला दाखवतील ना दणका, म्हणून म्हणतो सुधरून जाय. नाही बाई, ह्या गोष्टीच्या खिलाफ तर मी बी आहे तुमच्या. हां थोडंसं आपल्या सुनाईले धाकातनी ठेवायलाच पाहिजे, अं, ठेवायलाच पाहिजे थोडं धाकातनी. पंचफुला जाऊ दे, हे पागल आहे, पागल आहे हे, हिच्या सुनीने हिचा एवढा फायदा उचलला, इले काही समजत नाही, काही समजत नाही. मी हमेशा म्हणत राहतो इले की समोर समोर नको करत जाऊ सुनीच्या, समोर समोर नको करत जाऊ सुनीच्या, तरी ऐकत नाही माया, आपल्या बहिणीचं नाही ऐकत हे. राहू दे हो बहिणा, तू या गोष्टीत आजवळच ठेवतो. अं, पाय पंचफुला कशी बोलते आपल्या बहिणीले, पाय कशी बोलते. जाऊ द्या बाई, जाऊ द्या, आता साल्या तुम्ही काही बोलू नका. अ, सुप्रिया छान वा, अ, आपल्या खामगावल्या बाई आल्या छान. माय बाई आल्या का आत्या तुम्ही? अ, कधी आल्या तर? माय बरं झालं आल्या हो तुम्ही, बरं झालं आल्या. अ, काहून आत्या राजकन्या नाही आली, तिला काहून नाही घेऊन आले तुम्ही? तिनं थोडासा हातभार लावू लागला असता आम्हाला. नाही हो बाई, अ, राजकन्या नाही आली, ते जॉब करते ना, जॉब करते ना ते, तिला लय काम आहे तिच्या मागं म्हणून ते नाही आली. अ, मी आली ना, मी लावू लागतो ना तुम्हाला हातभार, मी आली ना आता. नाही नाही आत्या तुम्ही काय कामं करसान, हाव ना आम्ही दोघी करतो आम्ही. ऐ माय बाई पिऊ बी आली का? ए बाई पिऊ ए. सुप्रिया पहिले सरायले चहा दे, का तिथं उभं राहून पहिले गोष्टीच करतं. ये इकडे चहा दे, पाणी दे. हो आता देतो ना, देतो, सरायला चहा बी देतो, पाणी देतो. घ्या आता चहा घ्या. बाई टेबलवर चहा ठेवून दे, थोडा थंडा होऊ दे, मग आम्ही सरे पेतो. ठेवून दे टेबलवर चहा, मग घेतो आम्ही हातानं. बरं आता ठेवून देतो त्या टेबलवर, थोडा थंडा झाला की घेऊन घेसान. अं, मी काय म्हणतो सुप्रिया, आपल्या पिवले गाठी गिटी दे ना, गाठी दे ना, आणि बिस्किट बिस्किट अशी ना घरी बिस्किट दे.
भूक लागली असेल तिला, चहासोबत चहा आणि बिस्किट खाऊन घेईन ते. हो आत्या देतो ना, देतो तिले चहा बिस्किट देतो. पिऊ ये बाई इकडे ये, ये चल माझ्यासोबत तुला चहा बिस्किट देतो आणि चल मी हाताने चारतो तुला. चल आताच चुटकी शाळेत गेली वा. हां शाळेत गेली, तिचे पेपर चालू आहे ना, तुझे पेपर झाले वाटते आहे ना?
हो काकू, माझे पेपर झाले, झाले माझे पेपर, म्हणून तर आली मी.
हो का, चुटकीचे आताच पेपर चालू झाले. हां आता ते आली की मग खेळसान तुम्ही, ते शाळेतून आली की मग खेळसान. चल ये माझ्याजवळ ये, तुला चहा बिस्किट चारतो. चल बाई जाय बाई आपल्या काकूसोबत जाय, तुला चहा बिस्किट चारते.
आजी जाऊ मी काकू सोबत चहा बिस्किट खाले?
हो बाई पिऊ जाय जाय काकूसोबत जाय, चहा बिस्किट खाऊन घे जाय.
हो चला काकू चला, मला चहा बिस्किट द्या, मी चहा बिस्किट खातो आणि चॉकलेट बी देसाल ना चॉकलेट?
हां हां हो बाई तुला बिस्किट बी देतो आणि चॉकलेटही देतो. चल चल माझ्यासोबत. पे ना चहा, पे ना बाई चहा. नाही नाही मी नाही पेत चहा, चहा तूच पे, पे तूच पे चहा. जाऊ दे ना माया, काय एवढा राग करा लागते, पे ना. काही नाही बहीणच एवढी मला बोलते तर लोक काय म्हणतील? हां लोक काय इज्जत करतील माया, तूच मला बोलशील तर लोक काय इज्जत करतील? तशी तर बोलतो तू मला फोनवर हमेशा आणि लोकांसमोर बी बोलतं. बाई इथं लोक कोण आहे, कोण आहे लोक? हां लोक थोडं नाही इथं, आपलेच आपण आहो घरातले. हां बोलल्या तर काय झालं, जाऊ द्या ना, तुमच्या मोठ्या बहीणच आहे, थोडंसं बोललेलं ऐकून घ्यायचं. नाही नाही वहिनी तुम्हाला नाही माहीत, जाई पाहिलं तरी मला अशीच बोलत राहते, हमेशा अशीच बोलत राहते मला हे. जाऊ द्या बाई, राग थुकून द्या, चहा पिऊन घ्या, चहा प्या. आता दोन शब्द कोणाला चांगल्याचे सांगावं माय, कोणाचं घरात चांगलं झालं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे. दोन शब्द चांगले सांगायचा बी धर्म नाही राहिला आता. दोन शब्द कोणाला चांगलेही नाही सांगू शकत. आपल्याला वाटते सराईचं घर चांगल्यानं चाललं पाहिजे माय, चांगल्यानं राहिलं पाहिजे, म्हणून मी सांगतो बा. आणि हे माया गलतच समजते मा गोष्टीले. हो वा, चांगलं सांगा लागत असते, घर जोड्याच्या गोष्टी करायला लागत असतात, घर तोड्याच्या गोष्टी नसतात करायला लागत. तू कधी घर तोड्याच्याच गोष्टी करतो बाई ना. हिच्या सुनीनं असं केलं, तिच्या सुनीनं तसं केलं, हे अशाच गोष्टी असतात ताजळ, दुसऱ्या कोणत्या गोष्टीच नसतात. काय बोलतो बाई मी, काय बोलतो गलत? जे खरं आहे ते बोलतो, जे मला खरं दिसते ते मी बोलतो, जे माझ्या डोळ्यानं दिसते ते बोलतो मी. अव डोळ्यानं दिसते ना तरी चुप राहा लागत असते आणि दोन गोष्टी चांगल्या समजून सांगा लागत असतात. घर जोड्याच्या गोष्टी करायला लागत असतात, घर तोड्याच्या नाही. कसं दाबात नाही ठेवा आणि असं ठेवा आणि तसं ठेवा, अशा गोष्टी नसतात करायला लागत. राहू दे बाई, तू या गोष्टी तू ताजोळ ठेव, ताजोळच ठेव तू तू या गोष्टी. तर बाई तो बंडू बी आला, ये रे बंडू.
अ, बाई कधी आली हो तू, कधी आली? अ, बाई कधी आली हो तू, कधी आली? काही सांग सवर नाही बुवा, मला सांगायला तर पाहिजे होतं. मी मोठ्या स्टँडवर तुला घ्यायला नसतो आलो का?
नाही रे बा, तू या पोरगा आला होता ना घ्यायला, मोठावाला आला होता मला घ्यायला. विकासनं सांगितलं होतं ना फोन करून, हां त्या मोठ्या पोराला सांगितलं होतं, त्या मोठा पोरगा आला मला घ्यायला.
आला होता ना मग पोरगा तुला घ्यायला?
हो रे बा आला होता घ्यायला, आला होता, गाडीवरच आली मी त्याच्या.
ह्या बाईला काय झालं? हे बाई काऊन तोंड फुगून बसेल?
काही नाही रे, असेच तोंड फुगवते ते. मी थोडीशी तिला बोलली की ते बस झालं, तिला रागच येते माझ्या कोणाही गोष्टीचा, तोंडच फुगून बसते. हा बाय दादा, किती दिवसानं भेटली नाही मला, हां की इतक्या दिवसानं भेटली तर दोन शब्द चांगले बोलायला पाहिजे नाही ना माझ्यासोबत, हे माझं भाडणच करते बा, आली आणि भाडणच करायला लागली.
जाऊ दे बाई, आपली मोठी बहीण आहे, ऐकून घे दोन शब्द बोलली तर जाऊ दे.
काही नाही रे भाऊ, हमेशाच बोलत राहते आपल्याला, हमेशाच बोलत राहते. तू ना काही गलत केलं ना तेव्हाच मी तुला बोलतो वा, नाही तर तुला काय बोलतो मी? हां काय काय बोलतो, काऊन बोलीन तुला मी? माय बाई या बहिणी बहिणीचं भांडण लागलं वाटते माय बाई चांगलंच. आपल्याला आता जायला नाही पुरत म्हणतात, नाही तर मलाच बोलणे भेटतील. मी तर जातो बापा इथून, सध्या काही बोलायला नाही पुरत म्हणतात. ह्या खामगावाला आता बरोबर बोलू राहिल्या, बरोबर बोलू राहिल्या, मस्त काढू राहिला हिची सटक, काढू द्या, मी तर चालली बापा.
अ, जाऊ दे बाई, अ, राग नको मानू, जाऊ दे, चहा पिऊन घे, चहा पिऊन घे.
नाही रे बापा मी नाही पेत चहा, चालली मी, चालली मी. पाय बाई काही बोलली का पंचफुला मी इले? हां काही बोलली का? फक्त थोडंसंच असं समजून सांगितलं तिले, पाय किती राग येते मा बहिणीले, पाय मा किती राग येते. जाऊ द्या बाई जाऊ द्या, कोणाकोणाचा स्वभाव असते तसा, मी त्याला त्याच्या रूममध्ये चहा नेऊन देतो. ए रे बस रे बंडू, काय उभा आहेस, बस ये चहा पे.
हो बाई, पेतो ना चहा, चहा पितो.